लोक आज लोक कुठल्या लोकेशन आले?
नवीन मॉडेल आलंय आपल्यात.
ही बघ बाहेर कसलं बाहेर मागचा हाला लागलाय.
हा मग हिरवगार आहे का नाही माग कारल्याचा कडू कडू कारल्याचा हिरवा गारवेल.
मग आता आपण आलोय मोठ्या बहिणीकडे, खुशी इकडे.
हा
आम्ही आलो मोठ्या ताईच्या घरी. आता इथनं चाललो मस्तपैकी फिरायला.
हा शिखर शिंगणापूरला जायचं आपल्याला, देवबाप्पाला चालला मस्त पैकी.
देव बाप्पाला चालला देव.
तिथं लय भारी मंदिर आहे म्हण डोंगरावरती, चाललो आम्ही बघायला.
हा
हा, डोंगर चढायचं आणि जायचं.
होय हो, आता सगळी येणार आहे ती, सगळ्याला दाख.
हा
चला.
चला आता सगळेजण आले ते
हा सगळे आली ती. हो
आता नटून थटून आता कुठं चाललोय काय माहित नाही, पण हे घेऊन चालले म्हणून चाललोय आम्ही.
हा
आम्ही आधी सांगितलं होय.
सांगितलंय का? अरे मी नटो सर सगळं सांगितलंय वाटतं, काय मला माहित नाही.
जाऊया शिखर शिंगणापूरला दर्शन घेऊ मस्त पैकी, लय भारी आहे म्हणते डोंगरी. आता हिरवगार झाला असेल पावसाचा.
हा डोंगर हिरवगार डोंगर आहे सगळे.
पावसाने लय भारी झाला असेल.
हा, मग काय तर चला मग.
हा
हा आपण
हा, पप्पा घेऊन
चाललोय मी
चाललो
चालले ते.
फरागेर.
फिरायला, पण पाऊस काही येऊ नये, कारण
हा
येईल काय ते आता असं त्यात.
ऊन वगैरे जर पडलं नाही मग काय सांगता येत नाही पावसाचं, पण येऊ नये.
हा, मग काय तर होय की होय की.
पण असं ते भारी वाटतंय पण.
हा
अजून तेरा चौदा किलोमीटर.
त्या डोंगरावर जायचंय हो आपल्याला, लांब डोंगर आहे, डोंगराकडे चाललो आपण.
चाललं महादेव मंदिर,
हा महादेवाचं मंदिर.
शिखर शिंगणापूर.
तिकडं घर बघा की ह्या साईडला किती छान आहे.
आ आ, कुठलं घर
ह्या साईडला घर दाखवा की गेलं तर गेलं
हा
गेलं माग.
झाडात.
गेलं जाऊ दे त्याला.
हा
डोंगरावर चाललो आपण सगळे आता, सगळे सगळे व्यवस्थित बसले ते
हा,
महादेवाचं दर्शनाचा जायचंय आपल्याला दर्शनाला.
खटाखट मध्ये. हा
एवढं मोठं डोंगर चढून जायचं का आता?
मग
मग आता गाडी आता घाटातनं जाणार आहे. हा तिथंच
ही लाल वाल.
ए उतरा, तुम्हाला डोंगरात होतो, डोंगर डोंगर कसली खाय बघी, वार लय बेकार लागते, लय मोठी खाय बघी. इकडून डोंगर पडले तर गाडीच खाली. ए शिवानी उतर देऊ नको, कशाला उतराली? आत बस ते, आत बस, आत बस, आत बस तू. चला गाडी लावली पटांगणात. ए चला आलो आपण पार्किंगला, लांब जायचं त्या डोंगरावर, तिकडे लांब कुठं इकडे जायचं आपल्याला मंदिर.
बेत बेत लावली काय गाडी?
मग काय जर वारा सुटलंय, पाटाबिटा तुटल म्हणून लावली का.
वारा वारा कळद्यानं.
त्याच्या आईचं कावदान वारसा वाजलं, कावदान सुटलंय बेकार म्हणे. काय
वार वारा डोंगरा असल्यामुळे वारा जास्त आहे.
माणसं चालून चालून ह्याचा फेस पडला बघा.
तर म्हणलं असलं चालायला जर दिलं तर योग्य झटक्यानं कमी होईल.
मग काय तर तर लय आम्ही चांगलं दीड एक किलोमीटर आलो चालत खालनं गाडी लावल्यापासून.
हा
चढत चढ घाम फुटला आम्हाला चालून चालून.
चालून चालून यांना घाम फुटला.
मग काय तर
ए ते एका जागेत ठेवा.
घ्या काय झालं?
जायला आलं पाय गायला आलं मांड्या चलत येईना.
चला
बेकार.
अब्दा आली काय?
मामा खुशी तुमच्याकडे.
ए चल
चल मी
खुशा, चल बाबा, माझ्या अंगावर बसलाय होय. मागचं झाड बघ कसं मोठं आहे हो. हे तर बळीचं दर्शन घ्यायचं येताना माघारी.
कशा गर्दी, शिखराचं काम चालू आहे.
चला
जमाना आहेत ना पायऱ्या चढून.
चला, आता दर्शन झालं बाहेरनं सव्वाशे हातानं.
आपली गाडी तर काढायला
आता एक लोकेशन आहे इकडं, त्या डोंगरावर जायचं आपल्याला. चला रे सगळी माझ्या माग माग, मला लय माहिती आहे इथलं. चला तुम्ही नाही का या कडकडन कडकडन कडकडन.
कडकडन झालो.
तुम्हाला दगडी बांधकाम दाखवतो मस्त पैकी एक. हो
होय.
दगडी जुनी बांधकाम
हा,
हे मला वाटतंय देवाचं जुनं स्थान आहे काय आहे का नाही?
काय आहे बघा इथं. सांदडीतून जातो जरा बघून येतो. आयो हा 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 हा, डोंगर आहे
कसं दिसतंय क्लिअर दरी.
मग काय तर. चला की रे, कना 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 चला, घाम निघायला लागला इथं.
ए चला चला कना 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 अजून पुढे जायचंय.
मग काय तर लय भारी लागा इथं.
आहे का नाही?
मग काय
जुनं जुनं जे आहे ना
एकच नंबर हा.
हा
एवढं भारी वातावरण. आता बघूया काय आहे.
चला.
बघा हे आता बारका दरवाजा आहे बघा इकडं, असं हळूहळू जायचं.
का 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 बरं झालं सांगितलं आम्हाला माहिती नाही. लय वार सुटलं इकडे. वा इकडं पवन चक्की आहे. हो पवन चक्की आहे. सुटलंय. गार आहे, गार गार. असा पाऊस येतोय म्हणतो इकडे पदा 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 नाथ खुळाव. लेकरं लेकरं लेकरं, चला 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 चला.
चला भुयारी मार्गात चला. इकडं एकदम खाई आहे लांब, त्या खाईत नाही इकडे जायचं आपल्याला. चला.
हे डोंगरात मंदिर.
ए, आलो आलो, बरोबर आलो.
बरोबर आला ना? जिथनं घुसला तिथनं आला ना?
आलो.
हं, चला मग.
एवढीला पिढी माहित आहे.
मग काय बेकडा निवडून. चला.
चला.
चला, झालं दर्शन.
झालेलं आहे.
झालं एकदाचं दर्शन आणि येता येत मस्तपैकी ककडी घेतली.
हा, आणि असं खायला लागले त्या.
हा हा, चला.